नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आजची माझी रेसिपी आहे ती म्हणजे आपल्या घरी कोणाचा बड्डे असो किंवा छोटासा कार्यक्रम असो तर सर्वांनाच करायला आवडते आणि झटपट होते ती म्हणजे पावभाजी. आपल्या लेडीजला तर पटकन करायलाही आवडते, त्यामुळे आपण पटकन करतो. चला मी इथे सुरुवात करते. इथे मी सर्व भाज्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत 2 ते 3 पाण्याने. आता मी इथे भाज्यांमध्ये पाव किलो वाटाणा, पाव किलो शिमला मिरची, 4 बटाटे, पाव किलोपेक्षा थोडासा कमी फ्लावर, एक मी गाजर घेतलेला आहे, एक बीट घेतलेला आहे, थोडंसं बीन्स घेतलेले आहे आणि इथे मीठ घालून एक तांब्या पाणी घालून मी ह्या भाज्या 3 शिट्ट्यामध्ये शिजवून काढणार आहे. इकडे मी फोडणीसाठी 4 बारीक चिरलेले कांदे, 3 बारीक चिरलेले टोमॅटो आणि आलं लसूण लाल तिखट पेस्ट घेतलेली आहे. आता इथे माझ्या भाज्या शिजून झालेल्या आहेत. इकडे मी आता फोडणी घालून घेते. चला मी आता इथे फोडणी घालायला तेल घालून घेतलेले आहे 2 चमचे आणि मेन म्हणजे बटर घालते. बटर तर पावभाजीला पाहिजे, त्याचीच टेस्ट खूप छान असते. आता इथे आपलं तेल बटर गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा घालून झाल्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये आलं लसूण आणि लाल तिखट मिरचीची जी पेस्ट करून घेतलेली होती ती घालून घेते. त्याने भाजीला कलर खूप सुंदर येतो. तुम्ही कोणत्या प्रकारे फोडणी घालता ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही पण कशी करता भाजी ती पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही भाजी तुम्हाला माझी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि तुम्ही पण करून पहा. इथे मी टॅमॅटो घालून घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हलवून मी ह्याच्यावर 5-10 मिनटं झाकून घालून ठेवणार आहे. आपण भाजीमध्ये पण मीठ घातलं होतं त्याप्रमाणेच इथे मी मीठ घातलेलं आहे. हे बघा आता आपला मसाला छानपैकी टॅमॅटो गळलेला आहे, मसाला पण छान तेल सोडलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी काही मसाले घालते. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे घरचा मसाला, 1 चमचा लाल तिखट. आता तुम्ही इथे म्हणताल पावभाजीमध्ये कोण कांदा लसूण मसाला घालतं, तर नाही, घालून बघा, नक्कीच घालून बघा पावभाजीमध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला, खूप छान लागते, सुंदर लागते. आता इथे मी पावभाजी मसाला घालून घेतला आहे आणि पुन्हा मसाला छानपैकी हलवून घेतला आहे. आता मी इथे शिजवून घेतलेल्या भाज्या पूर्ण क्रश केलेल्या नाही आहेत, अशा थोड्याशा क्रश केलेल्या आहेत. आपल्याला पावभाजीमध्ये भाजी पण दिसायला पाहिजे, त्याच्यामुळे भाजी खूप सुंदर लागते. आता मी इथे एक जे बीट शिजवून घेतलेला आहे तो मधोमध कट करून त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि त्याला आता व्यवस्थित हलवून पावभाजीचंच पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. इथे मी बीट क्रश केलेला नाही आहे, बीट कट करून टाकलेला आहे. जशी जशी आपली पावभाजी कडत जाते तसं तसं बीट कलर सोडतं आणि पावभाजीला पण खूप सुंदर कलर येतो, मस्त होतो. आता इथे माझी पावभाजी होतच आलेली आहे. मी आता ह्याच्यात बटर घालून घेतलेलं आहे, कोथिंबीर घालून रेडी आहे आपल्या इथे तयार पावभाजी मस्त अशी. आता इकडे मी पाव शेकवायला घेतलेले आहेत मस्त असे. तुम्ही बटर टाका, तेल टाका, कशावरही पाव शेकवून घेऊ शकता. चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि मी ही तयार केलेली पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि एखादी कमेंट करा. बेल आयकॉनवर प्रेस करा. चला, आणि तुम्ही कशी भाजी बनवता तीसुद्धा कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. रेडी आहे इकडे आपली पाव. आता आपण इथे भाजी काढून घेऊयात. हे बघा, मी भाजी काढून घेते आता एका प्लेटमध्ये. मस्त झालेली आहे, दिसते सुद्धा खूप सुंदर. चला, आता ह्याच्यावरून आपण कोथिंबीर घालून घेऊया, बटर घालून घेऊया. या मग माझी मस्त अशी तयार केलेली पावभाजी खायला, त्याच्याबरोबर कांदा, लिंबू, कोथिंबीर पण आहे.
चला मग, नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.